कडी ना, त्या कडीने. आता अजून ते एक दोन वेळेस येते बरं पंचनामा. तुम्ही लेखी दिला का रे? लेखी दिला. एफ I R दाखल करा हो.
असं ओढू नका ना मामा, ओढू नका ना.
माझं नाव दीपक बुनकर, साई समर्थ मोबाईल शॉपी माझ्या मा दुकानचं नाव आहे. काल संध्याकाळी आम्ही दुकान बंद करून गेलो होतो. आज अ, सकाळी येऊन बघितलं तर दुकान एक साईडनं फोडलेलं आहे आणि वीस पंचवीस मोबाईल चोरून गेलेले आहे. चार जण दिसत आहे सी सी टी व्ही कॅमेऱ्यात, त्यांनी ते मोबाईल घेऊन गेले. नगरपंचायत कॉम्प्लेक्समध्ये माझं शॉप आहे, शॉप नंबर बावीस. तीन साडेतीन लाखाचा मोबाईलचा जो माल आहे तो गेलेला आहे. आमचं जे रेकॉर्डिंग होतं सी सी टी व्हीमध्ये, तर तो ते जे हार्ड डिस्क आहे, तो जो टॅब होता तो टॅबच घेऊन गेलेले ते.